आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या नीतिशास्त्रामध्ये जीवनातील अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत, ज्या आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. तुमच्या दिलेल्या माहितीनुसार खालील गोष्टींवर द्वेष करणाऱ्या व्यक्ती आयुष्यात प्रगती करू शकत नाहीत, असं चाणक्य म्हणतात. आत्मद्वेष. आत्मद्वेष, स्वतःबद्दल नकारात्मक विचार ठेवणे किंवा स्वतःचा तिरस्कार करणे माणसाला आतून कमजोर करते. ज्या व्यक्तीला स्वतःवर विश्वास नाही, तो जीवनात पुढे कसा जाईल? तो सतत नकारात्मक विचारांमध्ये अडकलेला राहतो आणि त्यामुळे कोणतीही नवीन गोष्ट करण्याचा किंवा प्रयत्न करण्याचा त्याचा उत्साह मरून जातो. यामुळे त्याची प्रगती थांबते. काही ठिकाणी आप्तद्वेषात म्हणजे विद्वान, सज्जन लोकांचा द्वेष करणे असा अर्थ घेतला जातो. ज्ञानी लोकांचा अनादर केल्याने माणूस योग्य मार्गदर्शन आणि ज्ञानापासून वंचित राहतो, ज्यामुळे त्याची वाढ खुंटते. परद्वेष. परद्वेष, दुसऱ्यांच्या धनाचा किंवा संपत्तीचा द्वेष करणे ही एक नकारात्मक भावना आहे. या भावनेतून मत्सर आणि नकारात्मक दृष्टिकोन वाढतो. अशा व्यक्ती नेहमी दुसऱ्यांच्या प्रगतीकडे नकारात्मक दृष्टीने पाहतात आणि स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत. त्यामुळे ते स्वतः कधीही धनवान किंवा यशस्वी होऊ शकत नाहीत. याउलट ज्या लोकांचे आपल्या कुटुंबासोबत चांगले संबंध असतात, जे आपल्या आई-वडिलांचा आदर करतात आणि भाऊ-बहिणींमध्ये प्रेमळ संबंध ठेवतात, ते जीवनात अधिक सुखी आणि यशस्वी होतात. त्यांना त्यांच्या कुटुंबाचा पाठिंबा मिळतो, ज्यामुळे ते अधिक आत्मविश्वासाने आपल्या ध्येयांकडे वाटचाल करू शकतात. चाणक्यांचे हे विचार आजही आपल्याला जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यासाठी आणि नकारात्मक भावनांपासून दूर राहण्यासाठी प्रेरणा देतात.